सन दोन हजार सहा पासून नियुक्त शिक्षण सेवकांना जुनी पेन्शन लागू करणेबाबत दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीसचे परिपत्रक निर्गमित. सन दोन हजार सहा नियुक्त शिक्षण सेवकांना जुनी पेन्शन योजना लागू करणेबाबत नाशिक जिल्हा परिषद नाशिक यांच्यामार्फत दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यातील सर्व पंचायत समिती यांच्या प्रती परिपत्रक सादर करण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार राज्य शासनाच्या वित्त विभाग शासन निर्णय दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस नुसार तसेच माननीय आमदार सत्यजित तांबे विधान परिषद सदस्य यांचे दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या भाषणानंतर नाशिक जिल्हा परिषद नाशिक यांच्याकडून पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात आला आहे. सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की शिक्षण सेवक पदांच्या पदभरती सन जानेवारी दोन हजार सहा मध्ये दिलेल्या जाहिरातीनुसार नियुक्त झालेल्या शिक्षण सेवकांची जाहिरात व नियुक्ती आदेशानुसार जुनी पेन्शन योजना लागू होण्यास पात्र ठरत असलेले शिक्षण सेवक यांच्या विकल्प दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुदत संपत असल्याने संबंधित शिक्षण सेवकांचे विकल्प तात्काळ भरून त्यांचे एक प्रत समक्ष जिल्हा परिषद नाशिक कार्यालयामध्ये सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या निर्णयामुळे नाशिक जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या ज्यांची नियुक्ती ही सदर निर्णयामध्ये नमूद तारखेनंतर झालेली आहे अशा शिक्षण सेवकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे. या संदर्भात नाशिक जिल्हा परिषद नाशिक यांच्याकडून निर्गमित सविस्तर शासन परिपत्रक आपण सध्या स्क्रीनवर बघत आहात. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.